नमस्कार, मी संदीप धेबडे, राष्ट्रीय अध्यक्ष, जनशक्ती सामाजिक सेना. जनशक्ती सामाजिक सेना हे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे संघटन आहे. संपूर्ण जिल्ह्यात, गावात, तालुक्यात या सेनेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत. अशा या लोकप्रिय जनशक्ती सामाजिक सेनेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला आपण सर्वजण चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. या बैठकीमध्ये आपल्याला असा निर्णय घ्यायचा आहे की सध्या भारत देशामध्ये लोकसभेची निवडणुका होत आहेत आणि हे भारत देशाचं राजकारण, निवडणूक हे भारत देशातील एक चांगला पंतप्रधान निवडण्यासाठी हे लोकसभेच्या निवडणुका होत आहेत आणि आपल्या शहराचा, जिल्ह्याचा, गावचा विकास करण्यासाठी आपण खासदारांना निवडून देत असतो. म्हणून आपण योग्यरित्या चांगला काम करणारा, आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये मोठे मोठे प्रकल्प आणणारा खासदार आपण निवडला पाहिजे. मी असं सर्व जनशक्ती सामाजिक सेनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना आव्हान करत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी, प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. लोकांना उद्योग नाहीत. अत्यंत हालाकीची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये गंभीररित्या चालू आहे. गरीब हा गरीबच होत चाललेला आहे आणि श्रीमंत हा श्रीमंतच होत चाललेला आहे. श्रीमंताचे कामं होतात, गरिबाचे होत नाहीत. आणि याच माध्यमातून आपल्याला एक चांगला कणखर असा खासदार आपण निवडला पाहिजे की कामं व्हायला पाहिजे, गोरगरिबाचे प्रश्न लोकसभेत मांडणारा एकदम अत्यंत अभ्यासू खासदार आपण निवडून दिला पाहिजे, असं मी आव्हान करत आहे. आणि जनशक्ती सामाजिक संघटनेचं कुठलंही विभाजन होता कामा नये म्हणून आपण जनशक्ती सामाजिक सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात महायुतीला आपण जाहीर पाठिंबा घोषित करत आहोत. या महाराष्ट्रामध्ये कणखर नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा पवार हे महाराष्ट्राला लाभलेले आहेत. यांच्या तिन्ही पक्षाच्या कार्य काम हे अत्यंत उत्कृष्ट आहे. गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन कार्य करत आहेत. म्हणून आपण योग्यतेरित्या खासदार निवडला पाहिजे.